जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Sushant Tambe पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कोकण सिरीज आपली संपलेली आहे आणि पुन्हा एकदा आपण आलो आहे बदलापूरमध्ये. तर आज आपण जात आहोत, आपल्यासोबत आपला मित्र पण आहे धीरेश. तर बदलापूरला बारवी डॅम रस्ते जे आहेत ते आपण आज एक्सप्लोअर करूया आणि जाताना पण इथून जाणार आहोत Chon मार्गे. तर तिथला पण गावागावातला रस्ता पण तुम्हाला दाखवतो, थोडंफार जंगल नद्या वगैरे तुम्हाला बघायला भेटतील आणि शेवटला आपण बघूया मुळगाव. तर चला निघत आहे, धीरेश येतोय मला घ्यायला. मित्रांनो, चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपण आता निघत आहोत बारवी डॅम रस्त्याला. तर चला एन्जॉय करा रस्ते.
भिजेल ना फोन चालतो ना, भिजेल ना.
या बाहुलीसारखा भरून आला. मित्रांनो, निघालोय आपण आणि पाऊस चालू आहे, रिमझिम रिमझिम आहे, पण वारा पण सुटलाय तेवढाच. गाडीवरती आहे सध्या आपण. धीरेशने एन्टॉर्क आणली आज.
काय बोलतो?
झपला रेनकोट आहे तुझा, झपला.
अरे इथं पण लावलं का शिवसेना लोकांनी?
मित्रांनो, वडवली नाक्याच्या इकडे असलेलं आपण शिवमंदिर क्रॉस करत आहोत आणि ते पण खड्डे वगैरे झालेत, गाड्या हळू चालवा मित्रांनो.
अरे काय करतोय, हलवतोय मला.
मित्रांनो, वालिवलीची उतरण उतरत आहोत आपण आता सध्या. मित्रांनो, वालिवली नाका आलाय आणि ते आतमध्ये वालिवली गाव आहे.
व्हिडिओ नको करू, ठीक जरा मागे.
सरळ आपण चाललो आहोत बारवी डॅम रस्त्याला. मित्रांनो, बघत आहात तुम्ही उल्हास नदी वालिवलीच्या पुढची.
चांगली भरली तरी बऱ्यापैकी आहे.
हम्म, खतरनाक.
आता मी सर्व बाजूला साईडला
चला आता जात आहोत Chon मार्गे बारवी डॅमला.
आपण ऑफ डेला आलो ना आज. काय बोलतो?
ए बाला,
छत्री खोलले.
आता या रस्त्यावरती दोन पेट्रोल पंप झालेले आहेत. पहिला एक पण नव्हता, तीन पेट्रोल पंप आहेत एकाच रस्त्यावर.
नाही ना, दोन दोन आपण राटोलीला कनेक्ट करणार.
सुंदर रस्ता आहे. काम झालंय का धीरेश?
चालू आहे, पुढे ब्रिज तर बनलाय, J N P T highway.
आणि या रस्त्याचं नाव काय?
Madam गेली. मला बिलिंग डिटेल्स मला बिलिंग डिटेल्स नाही पाठवलं तुम्ही.
ट्रॅफिक डायव्हर्शन.
रस्त्याचं काम झालेलं आहे फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट.
इतका मोठा हायवे आलाय बदलापूरला. रस्त्याचं काम चालू आहे अजूनपर्यंत, कधी होईल काय सांगता नाहीत. एक साईडला कॉन्क्रीटचा रस्ता तयार आहे आणि एक साईडला डांबराचाच आहे आणि एक साईडला चिखलाचा रस्ता आहे.
राटोली गावाला आहे मित्रांनो.
इथून तुम्ही लेफ्ट मारून सुद्धा Murbad ला जाऊ शकता, सरळ सुद्धा बारवी डॅमनी Murbad ला जाऊ शकता आणि इकडून तुम्ही या रस्त्याने मशाला जाऊ शकता.
हा.
हिंमत होती तेव्हा माहिती आहे का?
आता मुळगावला पोचलोय आपण आणि धीरेशला लागले भूक. तो बोलतो काहीतरी Misalpav वगैरे खाऊया. काय खाणार आहे रे?
Misalpav खाणार बाबा.
तर चला Misalpav वगैरे खाऊया.
चिकन थाळी खाईल, चिकन थाळी खाईल.
आणि मी तर आता जस्ट जेवून आलोय आणि तू चिकन थाळी खा फक्त.
अरे चिकन,
अं, मला मिसळ खायला घेऊन आला आणि स्वतः चिकन थाळी खाणार आहे. तर ठीक आहे, तर चला बघूया आपण काय खाणार आहोत.
अरे तू जेवून आलाय मित्रा.
सह्याद्री हॉटेलला खाऊया आपण. मित्रांनो, आलोय आपण सह्याद्री हॉटेलकडे आणि इथले सर्वच हॉटेल चांगले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार नाश्ता, जेवण वगैरे करू शकता. आपण इथे जाऊया सह्याद्रीला.
मित्रांनो, तुमच्या मित्राशी परत एकदा गद्दारी केलेली आहे. गद्दारी म्हणजे त्यांनी केली ऍक्च्युली. त्याला बोललो होतो जेवून नको येऊ. मी चिकन थाळी घेतोय आणि हा वडापाव खाणार.
असे असे हरामखोर लोक आहेत. पोटात दुखेल तुझ्या पोटात. हे आपल्या आवडीचं खाणं मुळगावचा वडापाव. असा पाव खोलायचा, मस्त ठेचा वगैरे लावून गरमागरम वडापाव टाकायचा आणि मग खायचा.
जास्त पण नको रे. अरे नको बाबा, भाजशील स्वतःला.
हा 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 सुंदर पावसाळ्यामध्ये हम्म स्वर्गसुख. कसा आहे रस्सा?
लिंबू टाकला भारी लागतो.
असा?
मसाला चांगला, पण लिंबू जर टाकला तर अजून मस्त टेस्ट येते.
मित्रांनो, Asnoli ला जाणारा टर्न मारलाय आपण आणि आता Sahagav मार्गे आपण जाणार आहोत. Murbad ला जो रस्ता कनेक्ट झाला आहे त्या रस्त्याला आपण जॉईंट होऊया जाऊन.
रस्ता चांगला आहे पण मस्त आहे. खतरनाक रस्ता आहे अस्नोलीचा. अस्नोलीवरनं बारवी डॅमला जाणारा रस्ता आणि हा वाला टर्न सगळ्यात सुंदर असा टर्न आहे. ओ, तरी पण थोडंसं काम चालू आहे, रस्ता मोठा करताय. सुपर. मित्रांनो, सरळ रस्ता गेलाय बारवी डॅमला आणि आपण आता इकडून चाललेलो आहोत. अं, काय काय शॉर्टकट आहेत तुम्हाला दाखवतो मी आणि नवीन नवीन सर्व काय तुम्हाला एक्सप्लोअर करायला मिळेल आज.
चाललोय तिकडे जाणार, कनेक्ट करणार त्या रस्त्याला.
हा
तिकडून पण रस्ता जवळ आहे राटोलीवरून, पण आपण आता इकडे पुढे मुळगावला येऊन जेवण केलं म्हणून आपण या रस्त्याने चाललोय परत.
हा
आणि तिकडे पुढे जी नदी आहे ना, ती रोडला लागून नदी जाते. ते बघून ते बघायला ते बघण्यासाठी स्पेशली चाललोय आपण.
रोडला लागलेली.
एकदम इथे डोंगराच्या खाली वसलेला.
हो, भिजण्याचा प्लॅन करून आलोय आणि पूर्ण ओले चिंबू होऊनच जाणार आहेत आपण.
हा, त्यासाठी त्याच प्लॅन त्याच हिशोबाने आलो आपण.
त्या- आज आमचा प्लॅनच होता ऍक्च्युली भिजण्याचा, त्यामुळे दुपारी आम्ही घरातनं बाहेर निघालोय. तर बघूया आता पाऊस चालू झालाय, कंटिन्यू चालूच आहे पाऊस.
हा, इथे पण एक हे रिसॉर्ट आहे.
मित्रांनो, सागावला आहोत आपण सध्या आता आणि समोर तुम्हाला एक नदी बघायला मिळणार आहे.
दोन मिनिटं थांबूया आपण तिथे. बदलापूर जवळ तुम्हाला गावचं सुख जर आजमायचं असेल हा तर इकडेच तुम्हाला यायचं आहे.
तर हेच
फक्त आठ दहा किलोमीटरच्या डिस्टन्स वरती पुढे तुम्ही इकडे आलात म्हणजे बारवी डॅम रोडला किंवा हे Sahagav आहे, तुम्हाला असं वाटणारच नाही की तुम्ही बदलापूरच्या जवळ अशी पण जागा असू शकते.
खूपच मोठ्या प्रमाणात पाऊस पडला मित्रांनो आणि सर्व स्लिपरी झालंय. खाली उतरण्यासाठी पायऱ्या वगैरे गेल्यात प्रॉपर आणि आधी इकडे पूल होता तिकडे.
सर्व रिसॉर्टच भेटणार आपल्याला संत्या विंत्या सगळे.
कधी आज ना, आज भेटतीलच आपल्याला सगळे. मित्रांनो, सध्या आपण उभे आहोत सागावच्या नदीवरती आणि हा पूल आधी अखंड होता पण कालांतराने पूलला तडा गेलाय, तरी पण अ, जाऊ शकतात लोक. खूपच अ, नदी भरलेली आहे आणि खूप शांत वातावरण आहे इथे मित्रांनो, जास्त पब्लिक नसते आणि त्या साईडला फार्म हाऊस रिसॉर्ट वगैरे आहेत. चला निघूया आपण आता. तुम्हाला अजून एक नदी दाखवायची लांबची, खूपच सुंदर अशी Murbad च्या हद्दीमध्ये असलेली नदी बघायची आपल्याला आता. मित्रांनो, खूपच सुंदर असा परिसर आहे इकडचा. चला, धीरेश पण रेडी झालाय, जाऊया आता पुढे.
अशी शेती करायची आपल्याला पण होती आमची गावी, पण सध्या कोण करत नाहीये, आठ दहा वर्ष झाले.
तू जा ना धीरेश गावाला राहायला, मी पण येतो मग.
<laughs>
माझा प्लॅन प्लॅनच चालू आहे रे गावाला जायचा तीन चार वर्षात.
चांगलंय चांगलंय.
मित्रांनो, हे आता सागाववरनं परत आपण बारवी डॅम सॉरी Murbad रस्त्याला कनेक्ट होऊया, जो राटवलीवरनं आलेला Murbad रस्ता आहे त्याला. आता आपण या रस्त्यावरनं जाणून जाऊन सरळ आपल्याला तोच रस्ता भेटेल.
नको लागलाय का आपल्याला?
चकवा लागलाय चकवा. आणि ही चढण.
हा, असं फार्म हाऊस आहे.
पूर्ण जंगलवाला रस्ता आहे.
सोडलं नाही लोकांनी अजून.
मित्रांनो, हे बदलापूरचे काय काय जंगलातले आतले वगैरे रस्ते आहेत जे तुम्ही आता बघत आहात. अजून थोडेफार कच्चे आहेत, पण तुम्हाला एकदम निसर्गाचं जे सानिध्य असतं आस्वाद देणारे रस्ते आहेत.
चार पण नाही वाजले.
मित्रांनो, थोड्याच वेळात आपण चोनवरून आलेला जो Murbad रस्ता आहे त्याला आपण कनेक्ट होणार आहोत आणि तो असा Shikrepada वगैरे करत त्या Murbad च्या रस्त्याला कनेक्ट होतो. खूपच सुंदर असा रस्ता आहे, नारळांची झाडं वगैरे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आज तो रस्ता आहे जो चोनवरून आलाय आणि सरळ गेला Murbad ला.
मी गेलो ना
सावकाश गाड्या चालवायला लागतात तिकडे. मध्ये मध्ये कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे रस्त्याचं आणि मध्ये मध्ये डांबरी रस्त्यांचे पॅच मारले. पैसे नाहीत त्यामुळे पॅच मारायला लागतात आपल्याला.
असं का मित्रांनो, तुम्ही पण आम्हाला कमेंट करून सांगा. मित्रांनो, इथे पार्ट्या चालू आहेत. एन्जॉय एन्जॉय.
नदी क्रॉस केली, सर्वत्र पार्ट्या चालू आहेत. सर्व आज गटारी आहे ना, सर्वजण एन्जॉय करतात मित्रांनो.
गटारी
सर्व नद्या वगैरे भरल्यात एकदम. फक्त कचरा करू नका, थोडं करा.
इथे कसदार जागा दिली ना कोणी भाड्याने, माणसाला होऊन कसेल मी इथे. आहे पप्पा. मित्रांनो, रस्ता खराब आता बघू शकता तुम्ही.
गडा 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 बघा रस्ता.
हा थोडा रस्ता इथून चांगला आहे. असं नाही की आम्ही फक्त वाईट रस्त्यांचंच बोलतो, चांगल्या रस्त्यांचं पण दाखवतो आम्ही. पण हा थोडासा पॅच काय करायचं, करायचं पूर्ण करा ना एकदम नीट. मधी मधी पॅच मारलेत कशाला, का ठेवलेत, बाकी कोणाचे पैसे द्यायचे तुम्हाला?
मित्रांनो, हे आहे राटोली आणि Murbad ला जाणाऱ्या रस्त्यावरचं उंबरवेडे गाव. खूपच सुंदर असं गाव आहे आणि छान छान घर आहे तिकडची.
मित्रांनो, फायनली जी नदी बघायची होती त्या नदीच्या इकडे आपण पोहोचलेलो आहोत आणि हा नदीच्या बाजूचा रस्ता आहे. खूपच सुंदर असा ही Murbad नदी आहे मित्रांनो.
कल्पायची का का
मित्रांनो, खतरनाक पाणी आलंय नदीला. दोन दिवस सतत पाऊस पडत होता, त्यामुळे खतरनाक पाणी आलंय. आणि आता एरवी हे पूल भरत नाही, पण ज्या जेव्हा भरतं त्यावेळेस खतरनाक पाणी असतं. आणि इकडचं दृश्य बघा मित्रांनो, खूपच सुंदर असं हे गाव आहे आणि खूप सुंदर अशी नदी आहे.
शूट करतो तिकडे जाऊन.
आणि थोड्याच वेळात गेलो आपण पुढे की Murbad चा हायवे लागतो आपल्याला.
हे बघ तिकडे पुढे गाडी ते.
एकदा पूर्ण थ्री सिक्स्टी व्ह्यू दाखवतो तुम्हाला नदीचा. खूपच सुंदर असं आणि पूर्ण पाणीच पाणी भरलं आहे. मित्रांनो, एक सुंदर नदी बघायची होती, त्यासाठी आपण इकडे आलो होतो आणि हाच तो स्पॉट आहे. तर तुम्हाला नदीचे काय काय दृश्य दाखवतो मी. खूपच सुंदर अशी नदी आहे. हे Shikrepada गाव आहे, तर Murbad च्या हद्दीत लागतं आणि बदलापूरपासून पण जवळच आहे. दोन तीन शॉर्टकट रस्ते पण आहेत तिथे येण्याचे. तर चला तुम्हाला नदी दाखवतो मी. मित्रांनो, हा एक शॉर्टकट आहे आपल्या बदलापूरवरनं Murbad ला जायला. एक रस्ता बारवी डॅमवरनं जातो आणि हा एक रस्ता आहे. खूपच सुंदर असं इकडे मित्रांनो आपल्या मित्राचं पण गाव आहे आणि हा सरळ रस्ता गेला आहे Murbad ला. आणि या ठिकाणी काका मासेमारी करत आहेत. तर गळ लावून मासेमारी करण्याची ट्रेडिशनल पद्धत आहे मित्रांनो ही. वो सुंदर परिसर एकदम. नदीला पाणी बघा मित्रांनो. नदीच्या बाजूच्या रस्त्याला आलोय आपण आणि समोर मगाशी आपण इकडे थांबलेलो तो नदीचा ब्रिज आहे तिकडे. आणि इकडे खडक वगैरे भरपूर आहेत. या साईडला पण शेती वगैरे लावलेली आहे मित्रांनो. खूपच सुंदर असा परिसर आहे.
ड्रोन असा ड्रोन घुमट बारोड्यामच्या करत ना इकडे.
तिकडे नको जाऊया ना आज.
हो, तिकडून तर वरून जायचं, किती वेळ लागणार आहे? आता आम्ही बारवी डॅमला नाही गेलो. कल्पेला बोल तू येऊ नको, घाई नको करू. माझा फोन डिक्कीत आहे, तुला बोललो असतो. कल्पेला बोल येऊ नको, घाई नको करू. ठीक आहे, आम्ही पण निघतो.
शनी आलाय शनी. हा पहिल्यांदा बघितला मी किडा. पानांना खाणारा कलाकार हाच आहे. चला मित्रांनो, फायनली आपण इकडून निघालेलो आहोत आणि आता जाणार आहोत Belpada या गावातनं पुन्हा एकदा Barvi dam Murbad रस्त्याला. मित्रांनो, हे सर्व दृश्य बघून खूपच मनाला शांती मिळते.
हा इथे नाही रे, पुढं खरं सॉरी.
चांगला गेला रस्ता आता.
हा रस्ता हे बघ, इथून इथून वरती आणि इथून आपण समोर गेलो शाळेत. ती बघ शाळेत ते वरती शाळेत.
हा, अच्छा, हा रस्ता कल्प्याच्या गावात ना.
गोप्रो मग रेडी आहे माझा.
बाबा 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 बाबा, चल चल हळूहळू चल. हे हळू घे हळू घे, तुडवतील आपल्याला. इतक्या जणांनी तुडवला ना आपल्याला, फ्रॅक्चर बंड्या फिक्स आहे आपला.
चल भेटू.
मला पळव पळव. त्या म्हशी समोर आल्या अचानक आणि हवा टाईट झालेली. कशी गाडी टाकायची, एक तर पूर्ण अशी शिंग अशी अशी करा होती. काय रे, फुल मुश्किलने आम्ही निघालो. एक रिक्षा भेटली, त्या पाठोपाठ निघालो आम्ही. मित्रांनो, Belpada गाव आहे आणि Belpada गाव Murbad Barvi dam रस्त्याला लागतं आपल्या. आता इथून आपण सरळ गेलो की डायरेक्ट आपल्याला बारवी डॅमचा रस्ता लागेल आणि त्या रस्त्याने आपण जाणार आहोत बदलापूरला.
मी जसं ठरवलं तसंच आपण आलो. तुला बोललो होतो आपण असं जायचं.
हा अरे ठरलं. मित्रांनो, खूपच सुंदर असं हे गावातलं घर आहे आणि गावातली घरं बघितली की असं वाटतं गावालाच येऊन राहावं. हे शहर वगैरे कंटाळा आला आता खूप. थोड्याच दिवसात आपण कोकणात जाण्याचा पण प्लॅन करणार आहोत.
राईट मारायचा आता.
आणि मित्रांनो, समोरचा रस्ता तुम्ही बघत आहात, Barvi dam Murbad रस्ता आहे आणि खालच्या साईडला गेला आहे Murbad कडे आणि आपण आता चाललो आहे बारवी डॅमला. हा Murbad कडे गेला रस्ता, ही सरळ चाललो आहे आपण बारवी डॅम दिशेने. जसा प्लॅन ठरलेला तसा सेम.
चल वीस हजारला माझ्याकडे.
कोण आहे कस्टमर?
हा आहे एक जण.
कोण आहे? हा
अरे आहे एक जण ओळखीचा. झाडांमुळे तुम्हाला बघून घ्या तुम्ही.
खतरनाक भरलाय डॅम, झाडांमधनं थोडा दिसत नाहीये. बापा बाबा बाबा, बाप रे बाप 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 बाप.
दगडावर कुठं कुठं चौकोनीच्या हळू सरवशील पैसे झाली लसूण.
काय
काय दिसतंय? कारण कारण पडतं
आज गर्दी आहे धीरेश? नाही, नदी खाली आहे म्हणजे डॅम नाही सोडलाय.
सोडलेला.
हा थोडासा हलका हलका.
इथे थोडासा पॅच खराब आहे आणि तरी पण काम चालू आहे. दुसरा रस्ता खूप चांगला आहे. आजचं सर्व ठरल्याप्रमाणे झालं आपलं आणि पाऊस खूप खतरनाक भरून आला आहे मित्रांनो. इथे पाऊस नाही लागला, पण आता पुढे बदलापूरला जाताना तुफान पाऊस लागणार आहे. मित्रांनो, आता व्हिडिओ एंड करतोय मी आणि हा रस्ता मशाला गेलाय आणि आपण ऑलमोस्ट मुळगावला पोहोचलोय आता. व्हिडिओ एंड करतोय मी आता ही. मित्रांनो, जस्ट घरी आलोय आणि हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपले आता पावसाळी ब्लॉग वगैरे चालू होतील आणि गणपतीचे आगमन सोहळे पण तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू पुन्हा एकदा. तर चला बाय, जय महाराष्ट्र.